स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं बघा, आमच्या इथं सकाळचा हा निसर्ग आहे. तर लवकर सकाळी धुकं पडलेलं होतं, तर म्हणलं तुम्हाला दाखवावं आमच्या गावचा निसर्ग. तर हे बघा कसं धुकं नदीच्या वर पसरलेलं आहे. तर तिथं नदी आहे, नदीच्या वर असं धुकं पसरलेलं आहे. बघा किती धुकं असं दिसतंय. हे बघा इकडचं सगळं असं धुकं पसरलेलं आहे त्या सर्व बाजूनी. तर म्हणलं तुम्हाला आजचं वातावरण आमच्या इथलं दाखवावं. तर सकाळी सकाळी माझं आवरून झालेलं होतं आणि आज दुरड्या केलेल्या होत्या रात्री. तर वौसा द्यायचा होता म्हणून ह्या दुरड्या, तर करंज्या आहे, सजुऱ्या हे सगळं भरून ठेवलेलं होतं. भाकरी आणि पोळ्या करायची होती म्हणून आज पहाटे आम्ही लवकर उठलेलो होतो. तर मुलीला वौसा द्यायचा होता म्हणून. तर हे करंडा मोकळा तिथे अजून भरायची राहिली होती. आणि नंतर वौसा झाल्यानंतर मी रानात गेले दुपारी 3 वाजता. तर इथं आमची जाव भांगलत होती. तर जावेकडं मी गेलेली होती नदीला आणि पार्टी चाललेली होती त्या चिकनची. नंतर आम्ही घरी निघालो. हे बघा आमच्या इथलं दृश्य. आणि ते आमच्या जावेची मुलगी सिद्धी आणि ती जाव आमची बघा पुढं पुढं निघालेली होती. थांबत पण नव्हती माझ्यासाठी. बघा ते पुढं पुढं निघालेले, त्यांना घाई झालेली होती, दिवसभर रानात होती म्हटल्यानंतर. तर हे नदी आहे आमची इथं आणि वाळून गच्च भरलेली नदी आहे बघा. चौबाजूनी वाळू आणि शेती आहे नदीच्या बाजूने बघा ते. आणि ते निघाले, ते थांबा थांबा म्हणले तरी ते मागं पण वळून बघा नाही ती बघा. तर म्हणलं जाऊन द्या, आपण जास्त थांबते ते. तर आमच्या इथला निसर्ग तुम्हाला कसा वाटला बघा, नदीचा निसर्ग. पाणी आता आटलेलं आहे, इथं थोडंसं पाणी दिसतंय, पण पूर्ण नदी भरलेली असते पावसाळ्यात, जाता पण येत नाही पलीकडं. तर आता आम्ही घरी निघालो आणि बघा माझी वाट बघत थांबली सिद्धी. तर इथला निसर्ग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा हो का. स्कूटी चालवते आणि हात लावला तरी हसत्या. हे बघा, नुसतं हात लावला तर तिला किती हसू येतं या. हात काढल्यानंतर चालवायला लागली. तर हे बघा आम्ही आता निघालेलो घरी. तर बाय बाय. आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.